सर्वात पहिला असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं. आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. संपर्क शून्य बहात्तर बासष्ट चोवीस तेहतीस चौतीस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
आणि अ, पोलीस अधीक्षकांची भेट घेतलेली आहे. काय नेमके मुद्दे होते? थोडं खाली घ्या. हो.
आजपासून भोंगा मुक्त महाराष्ट्र अभियान तथा पाठपुरावा मी चालू केला आहे. भोंगा मुक्त मुंबई झालं. मुंबई पोलिसांनी पंधराशे बेकायदेशीर भोंगे मशिदीवरून खाली उतरवले, उतरायला लावले. आता महाराष्ट्रात पण ठिकठिकाणी मशिदी कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता दिवसात रोज पाच वेळा मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णयाचा भंग करतात. मी एस पी साहेबांना विनंती केली आहे की मुंबई कमिशनरनी जशी मोहीम राबवली तशी आपण बुलढाणा जिल्ह्यात राबवावी. जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कडे आम्ही जे बांगलादेशी, रोहिंग्या, घुसका घुसखोर अपात्र लोकांनी मोठ्या प्रमाणात दोन हजार चोवीस मध्ये खोटे कागदपत्र दाखल करून जे जन्म प्रमाणपत्र मिळवलं, बुलढाणा जिल्ह्यात नायब तहसीलदारनी तीनशेहून अधिक असं बेकायदेशीर आदेश दिले आहेत. ते रद्द करण्याचे मंत्रालयाने निर्देश दिल्यानंतर आजपर्यंत एकही या तेराशे लोकांचं प्रमाणपत्र परत घेण्यात आलेलं नाही. त्याच्या व्यतिरिक्त काही ठिकाणी सरकारी हॉस्पिटलमधून एक वर्षहून अधिक वयाच्या लोकांचं नाव, म्हणजे एक वर्ष असेल एक्केचाळीस वर्ष, बेकायदेशीररित्या उदाहरण मलकापूरमध्ये चौदाशे सव्वीस असं बेकायदेशीर नोंदी घेण्यात आल्या आहेत.
जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं ती फार गंभीर बाब आहे. त्यांनी मान्य केलं आहे की आजपासून ते डे टू डे हे सगळे नावं रद्द करण्याचं काम हातात घेणार.
साहेब, हसन मुश्रीफांना क्लीन चिट देण्यात आली आहे.
तर राज्य सरकारने दिली ना, तर ते देवेंद्र
साहेब, जन्म प्रमाणपत्रामध्ये जे एफ सीने पण खूप
वै- वैभव नाईक म्हणतात या बातमी
एक
प्रमाणपत्र दिले.
व- वैभव नाईक असं म्हणतात की किरीट सोमय्या यांना या बातमीची खबर आहे का?
एकच सेकंड. आता देवेंद्र फडणवीस आणि सरकार आणि न्यायालय, आम्ही आमचं काम केलं, न्यायालयाने काय करावं या संबंधात किरीट सोमय्या काय करू शकत नाही.
जे एम एफ सीने देखील खूप जन्म प्रमाणपत्र दिलेले आहे. टायमा उभं करून अशा प्रकारचे नावं म्हणजे नोंदवले गेलेले आहे. त्याच्याबद्दल काय
मुद्दा असा आहे की आज एस पी असो की जिल्हाधिकारी, त्यानंतर रजिस्ट्रार, सगळ्यांची तिथल्या तिथून चर्चा करून दिली. एक आठवड्यानंतर मी आता पाठपुरावा घेणार की जिल्हाधिकाऱ्यांनी काय कारवाई केली, या सगळ्यांची चौकशी आणि कारवाई होणार.
वेगळी यंत्रणा तयार करायला पाहिजे का जन्मदाखला देण्यासाठी?
Sir total sir sir टोटल किती बांगलादेशी वगैरे आपल्या आपल्या हिशोबाने आहे बुलढाण्यामध्ये सर?
आता महाराष्ट्रात दोन लाख चोवीस हजारनी दोन हजार चोवीस मध्ये अर्ज केले, त्यापैकी मोर दॅन टू लाख यांनी कागदपत्र दिलेले नाही किंवा खोटे कागदपत्र दिले आहे, फसवाफसवी केलेली आहे. या सगळ्यांचं पुनर्निरीक्षण आणि रद्द करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे.
साहेब
आपल्याला मी एकदा सांगतो की महाराष्ट्र सरकारने ही मोहीम सुरू केल्यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये पंचवीसशे अर्ज सुद्धा आलेले नाही. दोन हजार चोवीस मध्ये दोन लाख चोवीस हजार आले होते.
बुलढाणा जिल्ह्याच्या हिशोबाने किती आहे?
बुलढाण्यात आता की एक तर तेरा ते नायब तहसीलदारांनी दिलेले आदेश रद्द करायचे होते, त्यात एकाचही प्रमाणपत्र आलेले नाहीये. परत फक्त मलकापूर हॉस्पिटलमधून बेकायदेशीररित्या एक वर्षापेक्षा अधिक वयाचे ज्यांना न्यायालयात ऑर्डर ऑर्डर घ्यायला यांनी डायरेक्ट दिले आहेत. आता त्याची चौकशी आजपासून सुरू होत आहे.
साहेब अजित पवारांनी आपण ते भोंग्याच्या मॅटरमध्ये आपण इंटरफेअर करू नये असं काही आपल्याला काही सूचना दिल्या आहे?
महाराष्ट्रातील युती सरकार न्यायालयाचा सन्मान करते. ध्वनी प्रदूषण कायदा किंवा प्रदूषण विरोधी कायदा हे राजीव गांधीच्या सरकारने एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये आणला आणि ध्वनी प्रदूषण हे अटल बिहारी वाजपेयी सरकारने दोन हजार दोन मध्ये त्याचे नियम प्रसिद्ध केले. गणपतीला लागू झाला, नवरात्रीला लागू झाला, परंतु एकाही मस्जिदीने महाराष्ट्रात आजपर्यंत पाच पाच वेळा एवढा मोठा गोंगाट एकाने परमिशन घेतली नाही.
आणि म्हणून न्यायालयाने खूप कडक ताशेरे झाडले, ते मुख्यमंत्र्यांनी मान्य केले आणि त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. महाराष्ट्रात सगळ्यांना कायदा लागू पडणार. काही नेते, राजकीय नेते हे दादागिरी करत असणार तर ते चालणार नाही. अनधिकृत भोंगे बंद मुंबईत झाले आहेत, महाराष्ट्रात होणार.
अबू हाशमी म्हणताय की दिंडीमुळे रस्ता जाम होतो.
बहुतेक त्यांनी माफी मागितली.